अभिषेक घोसाळकर यांची जी भ्याड हल्ला करण्यात आली, त्यामध्ये त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्या अभिषेक घोसाळकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करतोय. दुसरी श्रद्धांजली, या राज्यामधली कायदा सुव्यवस्था आणि गृह मंत्रालय मयत झालेलं आहे, त्या मयत झालेल्या गृह मंत्रालयाच्या देखील शोकसभा आणि श्रद्धांजली आज आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अतिशय धोक्यानं या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणलं गेलं आणि हे सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं अराजकता, अनाचार, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टींना राजमान्यता मिळाली, या सगळ्या गोष्टींना या महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे. या देशामध्ये किंबहुना आपल्या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना एक संवेदनशील नेता आम्ही मानत होतो, एक कर्तव्यदक्ष गृहमंत्री म्हणून त्यांच्याकडे आम्ही बघत होतो, पण आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं, महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात अपयशी गृहमंत्री कुणी असेल तर ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहे. कुणी यावं, काही करावं, त्याला कुणाचंही धरबंद नाही, कायद्याची भीती नाही, अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अराजकता, अनागोंदी कारभार पसरलेला आहे, त्या सगळ्या गोष्टींचा निषेध झाला पाहिजे. आज ही श्रद्धांजली सभा संपल्यानंतर आपली जबाबदारी संपली नाही. आपली जबाबदारी आता वार्डा वार्डामध्ये गेलो जाऊन, प्रभागा प्रभागामध्ये जाऊन सर्वसामान्य माणसांना त्यांचं जीवन कसं धोक्यात आलेलं आहे याचं आपल्याला जिवंत प्रदर्शन करून द्यायचंय. तोपर्यंत आपण एक संघ राहू आणि एक संघ राहून या देशातला गुंडाराज, गुंडागर्दी आपण संपवण्याचा निर्धार या शोकसभेच्या प्रसंगी.